भाऊसाहेब नेहमी असं म्हणतात की तुम्ही पैशाच्या मागे धावू नका, मुलांमध्ये संस्कार निर्माण केल्यास पैसा तुमच्या मागे धावेल. ही गोष्ट मी सत्य होताना पाहतो. डॉक्टर साहेब
manav dharm ki jay. मैं
भगवत प्राप्ती के लिए निष्काम कर्मयोग परम पूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी नागपूर, नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आजचे भव्य दिवस सेवक संमेलन मौजा काचेरवा या ठिकाणी पार पडत आहे. त्यानिमित्ताची चर्चा बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. यांना माझा प्रणाम. प्रणाम बाबा हनुमानजी. मानव धर्माचे संस्थापक, एका भगवंताचे परिचय करून देणारे, वाईट व्यसनापासून मुक्त करणारे मानव धर्माचे संस्थापक स्वयं महान त्यागी बाबा जुमदेवजी इथे उपस्थित आहे. यांना माझा प्रणाम. प्रणाम महान त्यागी बाबा जुमदेव. आजच्या या कार्यक्रमाला लाभलेले महान त्यागी बाबा जुमदेवजी यांचे चिरंजीव की आम्ही धन्य झालो की आम्हाला आज आमचा जन्म की आम्हाला बाबा बघायला मिळाले. आज बाबांचे चिरंजीव बघायला मिळत आहेत. आम्ही उद्या आमच्या पिढीला सांगू की ते त्यांची वाणी कशी होती, त्यांचे विचार कसे आहेत. मी स्वतः माझ्या जीवनात ज्याची देह ज्याची डोळा बघितला, म्हणून आम्ही सौभाग्यशाली आहोत की आम्हाला आमच्यामध्ये बाबांचे चिरंजीव स्वयं डॉक्टर मनोभाऊ ठोबरेकर साहेब इथं उपस्थित आहेत. भाऊसाहेबांना माझा नमस्कार. आमच्या ट्रस्टचे ते अध्यक्ष आहेत. त्यांच्या गैरहजेरीमध्ये जे ट्रस्ट सांभाळतात कार्यकारी अध्यक्ष, बाबांच्या कार्यामध्ये ज्यांनी पूर्ण रूपेने सहयोग केला असे बाबांचे बंधू मारोतरावजी ठोबरेकर यांचे चिरंजीव आज डॉक्टर साहेबांना पण सहकार्य करत आहेत, ते म्हणजे आमचे रमेश भाऊ ठोबरेकर कार्यकारी अध्यक्ष महोदय, यांना माझा नमस्कार. आमच्या संस्थांचे उपाध्यक्ष महोदय प्रकाश भाऊ खोब्रागडे, सहसचिव साहेब रामकृष्णजी गोखले, ट्रस्टी रमेश भाऊ मदने, उपस्थित आदरणीय मंच सर्व सेविका बालगोपाळ सर्वांना मी नमस्कार करतो. मी आज या कार्यक्रमाच्या उद्घाटक म्हणून आलेल्या अनुभवावर दोन शब्द बोलावे अशी आयोजकांची, संचालकांची जे त्यांनी जी घोषणा केली त्याला अनुसरून थोडक्यात मार्गदर्शन करतो. या मार्गातला असा कोणीही सेवक नाही की ज्याला अनुभव आलेला नाही आणि अनुभवाशिवाय कोणी या मार्गात टिकू शकत नाही, येऊ शकत नाही, थांबू शकत नाही. या प्रत्येक माणसाला आलेला अनुभव हा त्याचा आत्मानुभव आहे. आत्मानुभव हा शब्द आमच्या श्रीमुखातून निघणे ही साधी गोष्ट नाही. आम्ही परमात्म्याशी संबंधित आहोत, परमात्म्याचे सेवक आहोत. महान त्यागी बाबा जुमदेवजींच्या पुण्याईने आम्हाला परमात्म्याचा परिचय झाला आणि आम्ही बाबांनी दिलेल्या शब्दावर आम्ही परमात्म्याचे सेवक झालो. बाबांनी सांगितलं की दैवी शक्ती जागृत आहे आणि ती प्रत्येक आत्म्यात आहे आणि आत्मा आमच्यामध्ये, आम्ही जिवंत आहोत म्हणजे आमच्या जवळ आहे. आम्ही बाबांच्या सेवकांना आमच्या मुखातून निघालेले शब्द, आम्हाला आलेला अनुभव, घडलेली घटना ही प्रत्येक गोष्ट आत्म्याशी संबंधित असते. म्हणून आम्हाला जेव्हा परिचय होतो तेव्हा आम्ही आत्मपरिचय म्हणतो. जेव्हा आम्हाला बोल मिळतात, शब्द मिळतात मार्गदर्शकाकडून, ते आत्मबोल असतात. बाबांनी जे आदेश दिले ते बाबांचे आत्मबोल होते. कधी कधी असा प्रश्न पडतो की आम्ही परमात्म्याची पूजा करू शकत नाही, परमात्मा निराकार आहे, त्याच्यामुळे शक्ती आहे, व्यक्ती नाही आहे. पण ते बोलली कशी? साकाराच्या माध्यमातून. साकार महान त्यागी बाबा जुमदेवजी त्यांच्या माध्यमातून बाबा भगवंत म्हणजे परमात्मा बोललाय. जो सेवक बोलताय वो भगवान बोलताय, या भाषेमध्ये बोललाय, परमात्मा बोललाय. सेवक तो मुझे कहा ढूंढ रहा है, मैं 24 तास तेरे पास हूं. परमात्मा बोललाय महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या माध्यमातून. म्हणजे आमच्याकरता महान त्यागी बाबा जुमदेवजी हे परमात्मा आहे, त्यांचे स्वरूप आहे, साकार त्यांची वाणी आहे, साकार रूपातली वाणी आहे आणि म्हणून ते एक एक शब्द जागृत आहेत आणि त्या शब्दावर आम्हाला जागणे हे आमचे कर्तव्य आहे, आमचे कर्तव्य आहे. आम्ही जर जागू तरच सुखी आणि समाधानी राहू. आता जागावं कसं, मानावं कसं, हा खूप मोठा प्रश्न आहे. बाबांनी, मी थोडक्यामध्ये काही शब्द सांगतो कारण की मला वक्त्यांना वेळ द्यायची आहे. थोडक्यात जर सांगायचं झालं तर एक प्रश्न माझ्या समोर आला की आज आम्ही एवढ्या एवढ्या गटामध्ये विखुरलेले आहोत. गट कोणत्या संस्थांच्या रूपामध्ये नाही, आम्ही मार्गदर्शनाच्या रूपामध्ये विखुरलेले आहोत. आम्ही गावागावामध्ये विखुरलेले आहोत, आम्ही संस्थांमध्ये विखुरलेले आहोत. पण आम्ही एकट्याने नाही आहोत. विखुरणे भाग वेगळा आहे. अरे आम्ही तसे विखुरलेले आहोत. मी या गावच्या, तुम्ही त्या गावचे, मी या भाषेतला मराठी, तुम्ही पंजाबचे पंजाबी, गुजरातचे गुजराती. पण आम्ही असं विसरतो, आम्ही आपापल्या राज्याला आपापला देश समजतो नाही का, आम्ही आमची ओळख समजतो, पण आम्ही असं समजत नाही की आम्ही भारतीय आहोत. भारतीय म्हटलं तर कोणी पंजाबी, कोणी गुजराती, कोणी मराठी, कोणी सिंधी नाही राहत. तसे आम्ही सेवक सुद्धा, आम्ही टिमकेचे मंडळाचे कुठले कुठले रामटेक मोवाडीचे आम्ही असे नाही राहिलो. आम्ही परमात्म्याचे सेवक आहोत, परमात्म्याशी संबंधित आहोत. आम्हाला जर दिलं बनवलं ते महान त्यागी बाबा जुमदेवजींनी बनवलं.
आणि तो परमात्माच्या पाशी टिकून कसा राहील याकरता आम्हाला आध्यात्मिक चिंतनाची गरज आहे. धार्मिक वादविवादाची आम्हाला गरज नाही आहे. धर्म आम्हाला कर्म शिकवतो, अध्यात्म आम्हाला अध्यात्म शिकवतो, आम्हाला विचार, आम्हाला आचरण शिकवतो, आम्हाला जीवन शिकवतो. त्यामुळे आमचं आत्मबल मजबूत होऊ शकते. एक सेवक दुसरा सेवक घडवू शकते, सेवक सेवकाची सोडवणूक करू शकते, सेवक सेवकाला मार्गदर्शन करू शकते, सेवक सेवकाला शब्द देतो, शब्दावर योग येतो, सेवकाच्या शब्दावर भगवंत उभा राहतो. एवढ्या गोष्टी या धर्मामध्ये आहेत, आमच्या आचारामध्ये आहेत, विचारामध्ये आहेत, अनुभवामध्ये आहेत. आम्ही मात्र याच्यावर कधी मंथन करत नाही, कधी चिंतन करत नाही, आम्ही करत नाही, आम्ही संभाषण करत नाही, आम्ही वेगळ्या वेगळ्या गोष्टी घेऊन बसतो. एक असा शब्द आमच्या मार्गामध्ये आलाय, आपल्या कुटुंबात व सेवकात. मला काल एक संमेलनामध्ये होतं, इस देश के लोग सुनो, इस देश के लोग, बाबांनी म्हटलं म्हणे देश के लोग सुनो, तर देश के लोक म्हटलं म्हणे, परमात्मा एक सेवक नाही म्हटलं म्हणे. त्याला म्हटलं दादा, या भूमीवर जगात जेवढे लोक आहेत, प्रत्येक सेवक, प्रत्येक व्यक्ती हा परमात्मा एक सेवक आहे. कारण की बाबांनी म्हटलं की सृष्टीचा रचयिता तो एक भगवान आहे आणि प्रत्येक व्यक्ती त्या रचयित्याला मानतो. कोणी परमात्मा म्हणतोय, कोणी परमेश्वर म्हणतोय, कोणी ईश्वर म्हणतोय, कोणी गॉड म्हणतोय, नाही का? कधी विचार पहा, देवता वेगळा, भगवान वेगळा, ईश्वर वेगळा, परमेश्वर वेगळा, परमात्मा वेगळा आहे का? हो, ते वेगवेगळे आहेत, पण जो परमात्मा हा एकमेव आहे, तो सृष्टीचा रचयिता आहे, सबका एक भगवान आहे. आम्हाला तो बाबांनी दिला. म्हणून आधी त्याला मानणारे कोणी त्या धर्माचे अनुयायी त्या रूपाने मानतात, त्यांचे तत्व वेगळे, त्यांचे शब्द वेगळे, त्यांची प्रार्थना वेगळी, पूजा पद्धती वेगळी, म्हणून ते त्या मताचे झाले. फक्त फरक एवढा आहे. आणि आम्ही परमात्मा एक सेवक आहोत, ते आम्हाला विसरता कामा नये. बाबांनी काय गोष्टी एवढ्या सुंदर सांगितल्या आहेत. बाबांनी भगवत गुणांचे तीन शब्द दिले आहेत, आपल्या कुटुंबात व सेवकात, आपल्या कुटुंबात व सेवकात भगवत गुणांचे जो निर्गुण आहे, निराकार आहे असं म्हटलं, त्याचा गुण सांगितलं की तीन शब्द दिले आहेत. आता हे सिद्ध कसे होणार की ते भगवत गुणांचे आहेत? तुम्ही एक छोटासा उदाहरण देतो, बिलकुल छोटासा उदाहरण देतो. चला आपण एखादा भगवंताचा परिवार घेऊया जिथं सर्व आहे, पती आहे, पत्नी आहे, मुलगा आहे, नाही का, पशु आहे, पक्षी आहे, जनावर आहे. आपण तिथून सिद्ध होते का बघा बरं. एक विचार करा की भगवान शंकर ज्यांना महादेव म्हटलं गेलंय, ते योगी आहेत. त्यांनी एक फक्त कपडे कातडं गुंडाळलेलं आहे, दागिने नाही, आभूषण नाही, रंग नाही, रूप नाही, जटा पकडलेले आहेत. ते भूतांचे बी देव आहेत, त्यांना भोलेनाथ पण म्हटलं गेलं आहे. भोलेनाथ म्हणजे एकदम भोला देव. पण तेच भोलेनाथ तिसरा नेत्र उघडलं की तांडव करतात. किती विरोधाभासी भूमिका आहे. ते योगी आहेत आणि त्यांची पत्नी बघा, सुंदर रूपवान, सर्व अलंकार घातलेली पार्वती आहे. किती विपरीत जोडी आहे, नाही का? आपण जशाच तशी पाहतो. माझा मुलगा गोरा आहे तर जोडीदार कशी पाहिजे, शिकल्या तर शिकलेली सून पाहिजे. आपण जोडीदार पाहतो. प्रत्येकाचे आहेत, राजकुमारासोबत राजकन्याचाच विवाह होते, आपण पाहतो. पण पहा महादेव आणि पार्वतीमध्ये पहा तुम्ही, विपरीत जोडी आहे. महादेव ज्यांच्या गळ्यामध्ये साप आहे, कंठामध्ये विष आहे, पण डोक्यावर मात्र अमृत नाही का? डोक्यात त्यांचं अमृत आहे. तर विष आणि अमृत अपोजिट आहे, पण ते दोन्ही धारण केलेलं आहे. विषाचा एक थेंब जरी गळ्याच्या खाली उतरला तर जीवन मृत होऊन जाईल, पण मग अमृत मात्र त्या विषाला मरू देत नाही, विषाने मारू देत नाही. त्यांच्या गळ्यामध्ये साप आहे, साप आहे, आणि त्यांचा जो मुलगा कार्तिक आहे वाहन मोर आहे. साप आणि मोर पहा, मोर सापाला दूर ठेवत नाही, बरोबर? बरं, दुसरी गोष्ट पहा, त्यांचा जो वाहन आहे मोर आहे. साप हा उंदराला खातो, ज्याला चुहा म्हणतात. गणेशचे वाहन उंदीर आहे आणि शंकरीच्या गळ्यामध्ये साप आहे, तो साप त्या उंदराला खाऊन नाही राहिला. पार्वतीचे वाहन बघा, वाघ आहे, सिंह आहे, शेरावाली म्हटलं गेलं आहे. आणि त्या दारामध्ये कोण, तर नंदी उभा आहे, पण वाघ त्या नंदीवर हमला नाही करून राहिला आहे. अशी गोष्ट. पण कोणी कुणाला खाऊन नाही राहिला, कोणी कुणाला मारून नाही राहिला, कोणी कुणाला डिवचून नाही राहिला, सगळे एकत्र आहे, म्हणून त्यांच्यामध्ये देवत्व आहे. तर तो काय असेल? प्रत्येक जनावरामध्ये, पशुमध्ये, पक्षामध्ये, देवामध्ये काय आहे? मर्यादा आहे. सर्वांमध्ये एकमेकाविषयी प्रेम आहे आणि हे सत्य आहे त्यांच्यामध्ये आहे. म्हणून सत्य हा भगवान आहे, म्हणून त्यांच्यामध्ये देवत्व आहे. म्हणून सेवक बांधवांनो, महान त्यागी बाबाजींनी जसं म्हटलं की सत्य, मर्यादा, प्रेम हे देवाचे गुण आहेत. ते प्रत्येक कुटुंबाने आपल्या कुटुंबात व सेवकात, कुटुंब घरी आहे, सेवक कुठं आहे? सेवक प्रत्येक ठिकाणी आहे. सेवक गावात आहे, सेवक गटात आहे, सेवक प्रत्येक संस्थाचे जिथं ज्या तिथं सेवक आहे. मग त्यांच्यामध्ये पण देवत्व आहे ना, नाही का? मग तुम्हाला सत्य, मर्यादा, प्रेम तिथे तुम्हाला दाखवायचे आहे ना. देव फोटोमध्ये नाही आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजी स्पष्ट म्हटलेलं आहे असं. अरे फोटोमध्ये देव म्हणशील इथं भूत शिरल ना, बाबांचे शब्द मानता येईल. जर फोटोमध्ये देव म्हणशील तर इथं भूत शिरल ना. म्हणून बाबांनी तुम्ही देव दादांनो, तुम्ही आपण सगळे परमात्मा एक सेवक. आम्ही आमचे, तुम्ही जसं मगाशी कोणतरी म्हटलं, साहेब याच्या अगोदर 5-6 लोकांचे मार्गदर्शन झाले, त्याच्या त्याच्या विचार बोलले. टिंकीचा कार्यक्रम आहे, कोणी मंडळाचा डिफरंट काय आहे? विनंती प्रार्थना भगवान महान त्यागी बाबा जुमदेवजी एक आहे. आम्ही सर्व एकत्र आहोत, आमचा भगवान एकत्र आहे, भगवंताची कृपा सर्व ठिकाणी सारखी आहे. म्हणून प्रत्येक परमात्मा सुखी आहे. मी किंवा तुम्ही कोणी आम्ही मानवाला सुखी करू शकत नाही, दुखी करू शकत नाही. भगवंताला दुखी करू शकते, भगवंत सुखी करू शकते आणि ते करत आहे. म्हणजे तो भगवंत त्याच्या पाशी आहे आणि आमच्या पाशी आहे. कोणी म्हणतात फोटोवरून वाद आहे. मला आता इथं बोलायला नाही पाहिजे, पण मला 10-12 लोकांकडून प्रेशर आहे माझ्यावर, योगेश भाऊ तुम्ही फोटो काढा. आज सांगतो, मला जे या लोकांनी नंबर यादी मागितलं तर मी का बरं मीटिंग बसवली नाही? त्या लोकांची डिमांड आहे.
मी म्हटलं मूर्खा, मी बसवीन तर याच्यामध्ये उद्रेक होईल म्हणून गोष्ट दाबून ठेवली. इकडे पण जाऊ द्यायची नाही आणि इकडे काही होऊ द्यायचं नाही, शांत बसा, चला आपण जे झेलायचं आपण झेलू, पण असं काही होता कामा नये. तर तो प्रश्न जेव्हा असा आला, जे लोक भेद करतात त्या लोकांसाठी, तर दादा तुम्ही फोटोच्या नावावरून भांडता, फोटोवरून वेगवेगळे सेवक समजता, फोटोवरून विवाद करता, एकामेकाकडे प्रेमाने बघत नाही, साधा नमस्कार घेत नाही, कार्यक्रमामध्ये जात नाही, हा प्रेम नाही आहे तुमचा, ही मर्यादा नाही आहे तुमची. तरी फोटो मंडळाची म्हणतात, कोणी फोटो टिमकीची म्हणतात, अरे फक्त कुठून आली फोटो हा विचार करा. आमच्या टिमकीमधला फोटो आता तिरोड्यामध्ये दिल्या गेल्या आहेत, मग त्या तिरोड्याची फोटो झाली का? नाही नाही नाही, टिमकीची कशी तिथून आली म्हणून. अरे पण तिथं कुठून आली? प्रेसमधून आली. मंडळामध्ये कुठून आली? तर प्रेसमधून आली. मग तुम्ही कशा एवढे भांडता? हा मुद्दा समजा. महान त्यागी बाबा जुमदेव जिल्हा कृपेचा या शक्तीचा तुम्ही चांगला विचार करा, चांगला विचार करा की माझा भगवंत कोणत्या कागदाच्या प्रिंटवर नाही आहे, फोटोच्या फ्रेमवर नाही आहे. आमचा भगवंत प्रत्येक आत्म्यात आहे, कोणाच्या बिल्डिंगमध्ये नाही आहे, कोणाच्या इमारतीमध्ये नाही आहे, या आत्म्यात आहे. आणि आत्मा कशी पाहिजे? त्याच्यामध्ये सत्य पाहिजे, मर्यादा पाहिजे आणि प्रेम पाहिजे. ते आमच्यामध्ये निर्माण झाल्या पाहिजे, तर आमचा आत्मबल जागृत राहील. नाही आमच्या शब्दात आत्मप्रतिधी येईल, शब्दावर कार्य घडतील, आम्ही कधी दुःखी होणार नाही, आम्ही सुखास पात्र होऊ, आमच्यापुढे पण दुःखी येणार नाही, दुःखी आला त्याची सोडवणूक करू शकू. ही पात्रता आम्ही आमच्यामध्ये निर्माण केली पाहिजे. हा खरा अध्यात्म आहे. अध्यात्माचा अर्थच अध्यात्म आहे आणि आत्मा हाच परमात्मा आहे, हे सिद्ध झाले आहे नाही का? आपण अशा गोष्टीला समजावं, या गोष्टीला आपण आपल्या पिढीला सांगावं, या गोष्टी आपण आपल्या पिढीला सांगावं. कधी म्हटलं की योगेश्वर तुम्ही तर म्हणता परिवारामध्ये एकता, मग तुम्ही बी तर पॉम्पलेट काढले मागच्या मीटिंगमध्ये, मला म्हटलं गेलं असं की त्या दुसऱ्या कार्यक्रमात जाऊ नये, फोटो जाळून टाकावी, असे प्रश्न आले. हे आम्हाला बाबाने शिकवलेली परंपरा आहे. काही गोष्टी अशा आहेत ज्या आमच्यामध्ये बसत नसतील तर आम्ही त्यांच्या विरोधात किंवा बहिष्कार करतो. उदाहरणार्थ घ्या, आमच्या घरापुढे नेमप्लेट लावलेली आहे, दारू पिऊन येऊ नये, गेट आउट. नाही तो कोणी सुद्धा आपण त्याला घ्यायचं का नाही. अशा प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत ज्या नियमामध्ये बसत नाही, ज्या कृपेने ज्या रूपरेषेने ही शक्ती प्राप्त झाली आहे त्या रूपरेषेला आम्हाला मान्य आवश्यक आहे, तरच आमच्या भगवंत आमच्यापाशी टिकेल. हे प्रत्येक सेवकाने समजून घ्यावे. सांगायचं झालं मला पुष्कळ काही सांगायचं आहे, पुष्कळ काय सांगायचं आहे, मला पुष्कळ काही बोलायचं आहे, पण असं वाटतं की काय बोला डॉक्टर साहेबांचा भाऊ. डॉक्टर साहेब आले, 15 दिवस पुन्हा थांबतील, मग निघून जातील, पुन्हा याच लोकांमध्ये राहायचं. मग सांगून कशाला पुन्हा विरोधी बनायचं. आता तसंही वाटत नाही, आता याचा काही भय राहिला नाही, मला भय राहिला नाही, मी जाऊ शकलो नाही. नाही का? आम्ही अशा गोष्टी आहेत डॉक्टर साहेबांसमोर करतो, असा करेंगे वैसा करेंगे, आम्ही त्यांना हो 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 म्हणतो, पण ते गेले की आम्ही सगळ्या गोष्टी विसरून जातो. हे तेवढंच सत्य आहे. माझ्या जीवनात आता या महिन्यातले 2 अचिव्हमेंट.
डॉक्टर साहेब मागे म्हटलं ते एक अचिव्हमेंट मला खूप सुंदर की मी नाही येऊ शकलो भाऊसाहेब, की आता आम्ही भवन तयार केलं, 19ला त्याचा लोकार्पण झाला. लगेच त्या भवनामध्ये आम्ही जी इमारत तयार केली, 55 लाखाची निधी मिळाली, त्याच्यावर पुन्हा एक इमारत बनणार आहे, तो प्रपोजल आहे आणि तिथं आम्ही ई लायब्ररी ओपन करणार आहोत, ई लायब्ररी ओपन करणार आहोत. अशा प्रकारचा एक प्रपोजल आहे 1.5 कोटीचा, होऊ शकते माझ्या भगवंत पुन्हा साथ देईल आणि त्याची सुरुवात झालेली आहे. याच महिन्यामध्ये त्या दिवशी आमचे रमेश भाऊ भंडाऱ्यामध्ये आले, त्यांना माझ्या काही सह्या हव्या होत्या, घेतल्या आणि ते भाऊ निघून गेले. लगेच मला अर्ध्या तासामध्ये एक फोन आला, माझ्या मुलाचं सिलेक्शन झाला, माझ्या मुलाला बँकेमध्ये नोकरी लागली. त्याची आज प्रॅक्टिकल एक्झाम आहे, फोर्थ इयर नर्सिंगचा आहे तो, BSc, त्याला अजून पूर्ण व्हायचं आहे आणि त्याची आज पोस्टिंग आहे, 2 दिवसापूर्वी त्याची जॉईनिंग झाली. हे 2 अचिव्हमेंट यामुळे मी खूप जास्त बिझी, खूप जास्त कामात, पण मात्र कमी वयात कमी वेळामध्ये आमच्याकडे काहीच साली शून्य बजेट असताना खिसे फाटले असे ज्यांना म्हणतात, म्हणजे एकदम गरीब नाही का, शिक्षण पूर्ण नाही अशी अवस्था. पण या भगवान बाबा हनुमानजीच्या कृपेने, महान त्यागी बाबा जुमदेवजींच्या कृपेने, त्यांच्या पुण्येने आज आम्ही सधन होत आहोत, सधन दिसत आहोत. आमच्या डोळ्यासमोर आम्ही कधी मुलांना म्हटलं, बेटा मम्मी सर्व्हिसला आहे, आपण जर आता एवढे शान माराल बेटा, समजा सर्व्हिस संपला तर तुम्ही काय कराल रे, तेव्हा तुम्हाला कसं वाटेल की तुम्ही आज गाडीने फिरता, उद्या पानठेल्या लावाल, उद्या भाजी दुकान लावाल की मजुरी कराल. म्हणून प्रयत्न असे असावे, विचार असा असावा बेटा की आपण उद्या सक्षम झालो पाहिजे, आमच्या समोर व्हाल तर आम्हाला आनंद वाटेल. आणि आज त्या गोष्टी घडत आहेत याचा मला आनंद आहे. भाऊसाहेब नेहमी असं म्हणतात की तुम्ही पैशाच्या मागे धावू नका, मुलांमध्ये संस्कार निर्माण केल्यास पैसा तुमच्या मागे धावेल. ही गोष्ट मी सत्य होताना पाहतो. डॉक्टर साहेब हे माझे आदर्श आहे. मी ट्रस्टशी जुडलो होतो, डॉक्टर साहेबांमुळे जुडलो, कारण की मी खूप अगोदर जेव्हा माझी वय कमी होती, माझी शपथ लावून म्हणजे मी कापूर लावून घरी वचन दिलं होता, मी कोणत्याही पदाशी जोडणार नाही, पदावर राहणार नाही. पण डॉक्टर साहेबांचा जो शब्द निघाला, मी बाबानंतर कोण असा कधी प्रश्न माझ्या मनात जेव्हा कधी आला, जेव्हा हे माझे विचार आहे, बाबा के बाद कोण, तर मी असा कधीही विचार करत नाही, बाबा बाबा आहे. पण आज आम्ही आमच्या घरी पाहतो तेव्हा मला एक मुलगा दे, ज्यांना मुलगी आहे त्यांना प्रश्न पडते की उद्या आम्ही फोटो तर घेऊन राहिलो पण पोरीचे आहेत, पोरगा नाही आहे तर या फोटोची पूजा करेल कोण? लोक त्याग घ्यायला घाबरतात नाही का? मग लोक तसे योगही म्हणतात, योगही मागतात की देवा तुझ्या दिवा लावणारा, तुझ्या नावाची माळ जपणारा, तुझ्या नावाचे हवन घडवणारा, असा प्रकार करतात. तो का बरं? वडील वारले की वडिलांच्या फोटोची पूजा मुलगा करतोय, त्या मुलाला आपोआप ते फोटो मिळते, त्याला घ्यायला जावं लागत नाही, त्याला माळ मिळते, जपायला मिळते, तो त्याच फोटोवर हवन घडवते, कारण की तो त्या प्रतिभेचा अधिकारी असते, तो त्या घरचा अधिकारी असते नाही का? तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी नंतर तो मी भाऊसाहेबांना असं पाहतो, त्यांचा शब्द हा अंतिम शब्द आपल्याकरता, त्यांचा शब्द हा शाश्वत शब्द आपल्याकरता, त्यांचा शब्द हा जागृत शब्द आपल्याकरता. म्हणून मी देवाला शब्द मागे घेतलं आणि भाऊंचा शब्द स्वीकार केलं. मी भाऊनी मला पद दिलं, भाऊंना आनंद माझा काही कारभार वाटला असेल, पण कोणाला वाईट वाटलं असेल तर मी त्याचे फळं भोगलो, त्याचे फळं भोगलो, कंप्लेंट नाही, पण मात्र माझ्या दैवत हा भगवान आहे. माझ्याकरता जीवन ही रूपरेषा आहे, चार तत्वांचे पाच नियम. कारण की कोणता पद कोणी घेऊ शकते, देऊ शकते, घेऊ शकते, राहायचं नाही का आपण ठरवायचं, कोणी घ्या, पण मात्र परमात्मा एक सेवक बनणे, एक सेवक बनणे ही माझ्याकरता पुनर्जन्माची गोष्ट आहे. परमात्मा एक सेवक या शब्दामध्ये परमात्मा आमच्या जवळ आहे. परमात्मा एक सेवक शब्दामध्ये पूजा करायची आम्हाला परवानगी या शब्दामध्ये आहे. परमात्मा एक सेवकमध्ये आम्ही सेवक घडवू शकतो. परमात्मा एक सेवक म्हणून आम्ही तीर्थ बनवू शकतो. परमात्मा एक सेवक म्हणून आम्ही आमच्या आमच्या स्वतःचे दुःख दूर करू शकतो. परमात्मा एक सेवक आम्ही जगाला परमात्माचे सेवक बाबा जुमदेवजीच्या पुण्याच्या असं आम्ही सांगू शकतो. हा अधिकार आमच्याकडून कोणी हिरवू शकत नाही. म्हणून स्वावलंबी बनण्याकरता चर्चा बैठक ही महत्वाची आहे. शिका, समजा, शिकवा आणि स्वतः अंगीकार करा. इतरांना सांगा, मी पण करीन, आपण करावं. एवढं बोलतो, माझे दोन शब्द पूर्ण करतो. सर्व सेवक सेविका, आई बहिणी, बालगोपाळ, आदरणीय मंच, सर्वांनी नमस्कार, नमस्कार.
खूप खूप.